बागिलगे येथे विनाकाठी विनालाठी बैलगाडा जंगी शर्यत उत्साहात. श्री रवळनाथ ग्रामस्थ मंडळ बागिलगेतर्फे करण्यात आलं आयोजन. पंढरपूर समाजभवनासाठी निधी संकलनाच्या हेतूने गावकऱ्यांचा एकतेचा उपक्रम.
चंदगड तालुक्यातील बागिलगे येथे दीपावलीच्या उत्साही वातावरणात श्री रवळनाथ ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आयोजित भव्य विना काठी विना लाठी बैलगाडा जंगी शर्यती उत्साहात पार पडल्या. या शर्यतीचे उद्घाटन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दीपपूजन सरपंच नरसू पाटील, रवींद्र नामदेव बांदिवडेकर, माजी सरपंच नागनवाडी, राज्यकर अधिकारी गोपाळ तुकाराम पाटील, शिक्षक अनिल शिवणगेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रास्ताविकात राज्यकर अधिकारी गोपाळ पाटील म्हणाले, वारकरी संप्रदायातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन या शर्यतीचे आयोजन पंढरपूर येथील समाज भवनासाठी निधी संकलनाच्या हेतूने केले आहे. शासनाच्या मदतीशिवाय ग्रामस्थांनी स्वखर्चातून बागिलगे ते सोनारवाडी रस्ता तयार करून विकासाचे उदाहरण घालून दिले आहे. गावातील एक गावाची एकता हीच खरी ताकद आहे. या नव्या रस्त्यामुळे गावकऱ्यांचा प्रवास तब्बल बारा किलोमीटरने कमी झाला असून तो आता गडहिंग्लज तालुक्याचा जवळचा संपर्क मार्ग ठरला आहे. कार्यक्रमात बोलताना आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली होती, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा उत्साह जपत विना काठी विना लाठी शर्यतींना न्यायालयीन परवानगी मिळवली. अशा पारंपरिक स्पर्धा म्हणजे शेतकऱ्यांच्या आनंदाचा सण आहे. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उद्धार, तरुणांना रोजगार आणि रस्त्यांद्वारे विकास साधणे हे माझे ध्येय आहे. या शर्यतीसाठी पंचवीस आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली होती. अंजनीय, भावेश्री आणि रवळनाथ या जोड्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत प्रेक्षकांचे कौतुक मिळवले. कार्यक्रमाचे आयोजन संभाजी मुंगुरवाडकर, मनोहर देसाई, भरमू पाटील, पुंडलिक पाटील, ज्योतिबा पाटील आणि गावडू पाटील यांनी एकत्रितपणे केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गणपत पाटील यांनी केले. ही बैलगाडा शर्यत केवळ स्पर्धा नव्हती, तर ती शेतकऱ्यांच्या मेहनतीचा, परंपरेचा आणि ग्राम एकतेचा उत्सव ठरली. बागिलगे ग्रामस्थांनी आपल्या श्रम, समर्पण आणि एकतेच्या बळावर दाखवून दिले की विकास निधीने नव्हे तर एकतेने घडतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.